नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दोन बॉटलच्या झाकणापासून खूप सुंदर अशी शोभेची वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे सुद्धा अशी बॉटलची वेगवेगळी झाकणं असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्कीच करून बघा. आता हे जे पर्पल कलरचं झाकण आहे त्याला आपल्याला कलर करायचा आहे. त्यासाठी अगोदर आपण इथे हे पांढरं झाकण आहे ते बाजूला ठेवूया आणि आता त्याला कलर करण्यासाठी इथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. हा कलर आपण या झाकणाच्या बाहेरच्या बाजूने अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. येथे तुम्हाला दुसरा कुठला कलर करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने झाकणाच्या बाहेरच्या बाजूने हा कलर करून झालेला आहे. आता या झाकणाला जो कलर लावलेला आहे तो कलर आपल्याला आता सुकायला ठेवायचा आहे. आता हे जे पांढरं झाकण आहे याला सुद्धा आपल्याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी क्राफ्टिंग टेपचा वापर करणार आहे. अशा पद्धतीचा हा टेप घेऊन आपण या झाकणाच्या बाहेरच्या बाजूने या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे या झाकणाला हा टेप आपण लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे असा टेप नसेल तर तुम्ही या झाकणाला सुद्धा कलर करू शकता. आता हे जे पहिलं झाकण त्याला आपण कलर केलेला होता तो कलर सुकलेला आहे. आता ही दोन्ही झाकणं आपल्याला एकमेकाला जोडायची आहे. त्यासाठी इथे मी डबल साइडर टेपचा वापर करत आहे. अशा प्रकारे छोट्या झाकणावरती हा टेप आपल्याला चिकटून घ्यायचा आहे आणि दोन्ही झाकणं आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायची आहेत. अशा प्रकारे जोडून झाल्यानंतर आता हे जे वरती कलर केलेलं झाकण आहे त्याला आपल्याला आणखीन डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी मी थ्री डी आउटलाइनरचा वापर करत आहे. या पद्धतीने याच्यावरती सिंपल अशी डिझाईन मी करून घेत आहे. तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन तुम्ही याच्यावरती करू शकता. अशा प्रकारची साधी सिंपल अशी डिझाईन आपण करून घेतलेली आहे. आता तुम्ही हे बघू शकता डेकोरेट केल्यानंतर किती सुंदर दिसत आहे. याचा उपयोग आता आपण कसा करायचा आहे ते सुद्धा बघायचं आहे. याचा उपयोग आपण showpiece सारखा करणार आहोत. त्यासाठी इथे मी आर्टिफिशियल प्लांटर घेतलेला आहे, ते आपण याच्यामध्ये ठेवूया. अशा प्रकारे आता याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा असे वेगवेगळ्या प्रकारच्या बॉटलची झाकणं असतील तर ती फेकू न देता त्याचा असा वापर तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. आणि असेच काही टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. Thank you.